Neurophysician doctor Shirish Valsangkar यांचा मृत्यू गोळीबारातून झालेल्या दुखापतीतून झाल्याचं शवविच्छेदन अहवालातून समोर आलंय. शनिवारी पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांच्या रक्ताने माखलेले कपडे ताब्यात घेतलेले आहेत. या घटनेतील बंदूक, पुंगळ्या व रक्तानं माखलेले कपडे हे मुंबईतील फॉरेन्सिक लॅबला पाठवले जाणार असल्याची माहिती. न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचा मृत्यू गोळीबारातून झालेल्या दुखापतीतून झाल्याचं शवविच्छेदन अहवालातून समोर आलंय. शनिवारी पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांचे रक्ताने माखलेले कपडे ताब्यात घेतले. या घटनेतील बंदूक, पुंगळ्या व रक्तानं माखलेले कपडे हे मुंबईतील फॉरेन्सिक लॅबला पाठवले जाणार असल्याची माहिती सदर बझारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लकडे यांनी दिलेली आहे. या प्रकरणात डॉक्टर वळसंगकर यांच्या कुटुंबातील सदस्यांचे व घरातील कामगार, नोकरांचे जबाब घेतले जाणार आहेत. कैलासवासी वळसंगकर आत्महत्या प्रकरणातील विसेरा तपासासाठी पुण्याला पाठवले जाणार आहेत. डॉक्टर वळसंगकर यांनी शुक्रवारी त्यांच्या घरातील मास्टर बेडरूम मधील बाथरूममध्ये डोक्यात दोन गोळ्या झाडून आत्महत्या केली होती. या घटनेनंतर परिमंडळ उपायुक्त विजय कबाडे व सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लकडे यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या प्रकरणातील महत्त्वाची माहिती व साहित्य सध्या संकलित केले जात आहे. वळसंगकर कुटुंबियांवर कोसळलेल्या दुःखाचा डोंगर व प्राप्त परिस्थिती पाहता दोन दिवसात जबाबाची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या घटनेच्या वेळी घरात उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींचे जबाब घेतले जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक लकडे यांनी दिलेली आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी सन दोन हजार मध्ये पोलीस आयुक्तांकडून शस्त्र परवाना घेतला. तेव्हापासून तब्बल पंचवीस वर्ष ते जवळ शस्त्र बाळगत होते. ज्या बंदुकीतून गोळी झाडून त्यांनी आत्महत्या केली ती छोटी बंदूक बत्तीस बोर पिस्टल म्हणून ओळखली जाते. डॉक्टर वळसंगकर यांना लेखनाची आवड होती. ते डायरीच्या माध्यमातून नोंदी ठेवत असल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी केलेले लिखाण त्यांच्या डायऱ्या तपासासाठी ताब्यात घेण्याची शक्यता आहे. डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणात प्राथमिक तपास झालेला आहे. या घटनेचा पंचनामाही केलेला आहे. या घटनेवेळी घरात उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींचे जबाब घेतले जाणार आहेत. ही प्रक्रिया येत्या दोन दिवसात पूर्ण केली जाईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे म्हणाले.